हाय सगळ्यांना. बघा, आता वाजले, किती वाजले आता? किती वाजले का बघा. आता पावणे दहा वाजलेले आहे, दहा वाजत आहे आणि माझा स्वयंपाक सुरू आहे. पोळ्या झाल्या आणि इथे भाजी शिजत आहे, गोबीची भाजी. आज उशिरा आली, फक्त भाजी पोळ्या करत आहे. त्या भाजी शिजते. आता धुवायचे मला कपडे. सकाळी गेली होती, डेट झाली होती मावसाची, तर मावसाच्या डेटला गेली, एक्सपायर झाले. चला, आता ते कपडे पण आहेत, ते कपडे पण धुते. बघा, इथं कपडे पडले आहेत, ते कपडे पण धुवायचे आहेत. ते कपडे धुवून टाकते पहिले अगोदर. आणि आर्चीचा अभ्यास चालू आहे. चला, तानिया पण गेली, तानिया पण गेली. मम्मी आली होती, तिची वाली डेट झाली होती, तर मम्मी आली होती आणि गेली ते पण. आणि मी आज किती वाजता आली? नऊ वाजता आली घरी. आली, गोबीची भाजी आणि पोळी केले. आता आता वाजलेत दहा वाजत आहे आता. आणि माझे कपडे पण व्हायचेच आहेत, कपडे पण धुवून घेते मी आता. तो बघ, चेकबुक पडलाय, तो चेक पडलाय, ते उचक त्याच्यामध्ये टाक. आणि आता कपडे सही द्यायचं. आणि तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. चला, जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा. चला, मी आता पहिले कपडे धुवून घेते. बघा कसं वातावरण झालेलं आहे, पाण्याचा आभाळ आलेला आहे, काळा काळा झाला आहे बघा. आता वाजलेलं आहे साडेआठ. ब्लॉगचा दुसरा दिवस. पाऊस पण येणं झालं चालू, बारीक बारीक. बघा, झाला पाऊस चालू. पाऊस झाला, फायनली आला पाऊस. पाऊस येत आहे.
जोरात पाऊस येत आहे. बघा, मी काल रात्री दहा वाजता कपडे धुतले. मला सर्दी पण झालेली आहे आणि पाऊस आहे सुरू. पाऊस लागला जोरदार. चला, मी आता आपले कामं करून घेते. आता स्वयंपाक वगैरे करते आता पहिले. बघा किती अंधारी अंधार वाटते. अंधारी अंधार आहे घरात.
आज मला सकाळपासून ब्लॉग घ्यायला टाईमच नाही मिळाला. बघा, आता दुकानातून थोडा शूट करत आहे. म्हटलं चला आज थोडं शूट करा. बघा, मी इथे दुकानातून आली आहे. कामं पण इतके वाढले आहेत माझ्या मागे की खूपच टाईम नाही मिळत मला आणि दुकानात करूशा पण नाही वाटत शूट. म्हटलं आता चला थोडंसं शूट करा. आणि साहिल गेलेला आहे बाहेर, आरची आहे घरी. आणि आमच्याकडे बादल बादल आहे. बघा वातावरण कसं वाटते, ते दिसत नाही बरोबर, म्हणजे बादल बादल आहे. थंडा थंडा मोसम आहे आमच्याकडे. सकाळपासून पाऊस पाऊस. तुमच्याकडे आहे का पाऊस वगैरे? आमच्याकडे आहे, आता थांबलेला आहे. त्याला काही मुद्दा काही आहे नाही बोलण्याचा काही. आणि आमच्या मागे एक काम वाढलेलं आहे साहिलच्या आणि माझ्या मागे करावा तो एक काम. आणि मी मला तो नाही शकत, कारण की मला नाही वाटत मला शेअर करावं म्हणून. त्याच्याने खूप बिझी झाली आहे. साहिल तर इतका बिझी झाला आहे की खूपच काही सांगू नाही शकत. चला, कस्टमर आले. बाहेरकड पण झाली. आता सव्वा सहा वाजले. बघा किती अंधार वाटतो. अंधार आहे अंधार. तुम्हाला दाखवते. सहा वाजताच आता सव्वा सहा वाजले आता, तरी पण एक दीड तासाने घरी जाईल आता. चला, घरी गेल्यानंतर बोलते.
बघा, मी नऊ वाजता आली दुकानातून आलो आणि स्वयंपाक झाला, सर्व जेवण पण झालं. आणि एवढे कामं राहते ना, काही विचारू नका तुम्ही. बघा, तुम्हाला दाखवते मी एक काहीतरी. थांबा, इथे अंधार आहे.
हे बघा अंडे, हे गावरी अंडा, गावरानी अंडे रोज उकडून खायचे एक पाहिजे, एक रोज उकडून खायला जरूरत आहे. तुम्हाला सांगू शक सांगू तेव्हाच की ते शेअर नाही करू शकत. अंडे रोज सर्व जे टॉनिकचे आहे ते.
का?
हा बघा साहिल काय म्हणते रे साहिल तू?
काही नाही. हालत टाईट आहे.
झोप.
हालत बहुत टाईट आहे.
हा, झोपत का? बघा साहिल झोपते आता, आराम करते.
होती ना
कुठे?
हालत बहुत टाईट आहे.
कुठे गेला होता तू? नाही भिशी गेला होता.
कधी?
आज
आज आज ब्रेड पीसी
ब्लॉग नाही आमच्यावर एवढी जिम्मेदारी आली आहे खूप आपल्या दोघांवर, का म्हणजे असं थोडं ब्लॉगही नाही पाहू शकत, जास्त मोबाईलही नाही पाहू शकत मी, टाईमच नाही, टाईमच.
कोणावर? टाइमच नाही भेटत आहे. टाइम भेटतच नाही आहे. तुला सोड, तुला प्रभू कधी कधी बीच टाइम पाहिलं तरी भेटत तोही नाही भेटत.
हो सकाळी तरी, आणि तेही सकाळी मी जास्त नाही पाहत, थोडंसंच अर्धा तास.
मला तर सकाळून ते गाडी निघाली मायवाली, गाडीवरच दिवस जात.
आणि मग जे कामाला लागले का कंटिन्यू कामाला, टाईमच नाही भेटत.
टाइम भेटतच नाही आता. बहुत मुश्किल झालं.
दोन दिवसापासून खूप मोठी जिम्मेदारी आहे. भगवान करो,
म्हणजे फक्त आरतीची आहे. तिला पहिली काही जिम्मेदार नव्हती आणि तिला आता काही जिम्मेदार नाही.
भगवानना लवकर लवकर बरं केलं पाहिजे, बस हेच प्रार्थना आहे. बाकी काही नाही.
बरोबर भगवान बरं केलं
हे काय झालं? बाथरूममध्ये पप्पा गेले मग?
नाही. तर आरतीचे नाही का आपण आरती नाही का झाड
चला ब्लॉगचं इथेच करते आणि बाय, गुड नाईट.
आरतीचे त्यात आरती टाकणार.